badlapur railway स्थानकातील प्लॅटफॉर्म क्रमांक एक कायमस्वरूपी बंद करून होम प्लॅटफॉर्मला प्लॅटफॉर्म क्रमांक एक बनवलं जाणार आहे. यासाठी शनिवार आणि रविवारी ब्लॉक घेण्यात आला असून प्रवाशांमधून मात्र या निर्णयाला विरोध होण्याची शक्यता आहे. प्लॅटफॉर्म क्रमांक एक हा नेमका कशासाठी बंद केला जाणार आहे, याची नेमकी कारणं काय आहेत तेच जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. याशिवाय तुम्ही अजूनही टाईम महाराष्ट्राच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर करा आणि राज्यातील महत्त्वपूर्ण घडामोडी जाणून घ्या. नमस्कार, मी किशोरी आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. गेल्या अनेक महिन्यांपासून badlapur railway स्थानकात पुलाचं काम सुरू आहे. परिणामी प्लॅटफॉर्म क्रमांक तीन वर अनेक ठिकाणी छप्पर हटवण्यात आले आहेत, तर अनेक पंखे सुद्धा सुरक्षेचं कारण देत बंद ठेवण्यात आलेत. त्यामुळे उकाड्यात प्रवाशांना मनस्ताप सहन करावा लागतोय. दरम्यान बदलापूरकरांच्या अडचणीत आणखी वाढ होण्याची शक्यता आहे. badlapur railway स्थानकावरील प्लॅटफॉर्म क्रमांक एक कायमचा बंद जरी होणार असला तरी railway प्रवाशांसाठी दुसरा पर्याय railway प्रशासनाकडून उपलब्ध करून देण्यात आलाय. badlapur railway स्थानकावरील प्लॅटफॉर्म क्रमांक एक ऐवजी आता वन ए या प्लॅटफॉर्मवरून local train सुटणार आहेत. रात्री बारा ते सकाळी सहा वाजेपर्यंत badlapur railway स्थानकात ब्लॉक घेण्यात आला असून या ब्लॉकमुळे badlapur railway स्थानकातील अप आणि डाऊन मार्गावरून धावणाऱ्या local train सेवेवर कोणताही परिणाम होणार नसल्याचं सांगितलं गेलं होतं. प्रवाशांच्या सुरक्षेसाठी प्लॅटफॉर्म क्रमांक एक बंद करण्यात आल्याचं railway प्रशासनाकडून सांगितलं जातंय. अनेकदा karjat आणि badlapur लोकल एकाच वेळेस येते, त्यामुळे मधल्या पुलावर मोठ्या प्रमाणात गर्दी होते. यामुळे चेंगराचेंगरीची समस्या उद्भवू शकते. हे टाळण्यासाठी एक नंबरचा प्लॅटफॉर्म बंद करून होम प्लॅटफॉर्म करण्यात आलाय. याशिवाय होम प्लॅटफॉर्मवरील प्रवाशाला दुसऱ्या क्रमांकाच्या प्लॅटफॉर्मवर जाता येणार नाही, यासाठी मध्ये जाळ्या लावण्यात आल्यात. वर्षभरापूर्वी प्रवाशांनी केलेल्या विरोधानंतर railway प्रशासनाने प्लॅटफॉर्म क्रमांक एक बंद करण्याच्या निर्णयाला स्थगिती दिली होती. मात्र आता होम प्लॅटफॉर्मचं काम पूर्ण झाल्यानंतर पुन्हा एकदा railway प्रशासनाने हा निर्णय घेतलाय. यासाठीच शनिवार आणि रविवारी रात्री ब्लॉक सुद्धा जाहीर करण्यात आलाय. हे काम पूर्ण झाल्यानंतर badlapur लोकलने आलेल्या प्रवाशांना फक्त वैशाली टॉकीजच्या दिशेने बाहेर पडता येईल. तसंच Badlapur C S M T local पकडण्यासाठीही वैशाली टॉकीजकडूनच जावं लागेल.
platform क्रमांक दोन आणि होम platform याच्यामध्ये जाळ्या बसवण्यात येणार असून त्यामुळे badlapur लोकलमध्ये एकाच बाजूने प्रवाशांना चढ उतार करावी लागेल. याबाबत प्रवाशांमध्ये कुठेही वाच्यता होऊ नये म्हणून अत्यंत गोपनीयता पाळण्यात आली आहे. या निर्णयाला बदलापुरातील railway प्रवाशांमधून विरोध होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. badlapur railway स्थानकात होम फलाटाची उभारणी करण्यात आली असून फलाट एक आणि एक अ वरून मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस, ठाणे आणि मुंबई दिशेच्या स्थानकांसाठी लोकल गाड्या सुटतात. फलाट क्रमांक एक आणि दोन हा संयुक्त फलाट असून येथे मुंबईकडे जाणाऱ्या आणि karjat khopoli कडे जाणाऱ्या लोकल येत होत्या. येथे एकाच वेळी दोन गाड्या आल्यास गर्दी होत होती, म्हणून या ठिकाणी होम फलाट उभारावी अशी प्रवाशांची मागणी होती. तसा तो उभारण्यात आला. गेल्या वर्षात लोकसभा निवडणुकांपूर्वी अपूर्णावस्थेत असलेल्या होम फलाटाचे घाईघाईत उद्घाटन करण्यात आले. त्यानंतर त्यावरील रंगरंगोटी, छप्पराचे काम केले गेले. अजूनही येथे डेकचे काम सुरू आहे. railway प्रशासनाकडून खरं तर प्रवाशांच्या काळजीपोटी प्रवाशांची गैरसोय होऊ नये म्हणूनच platform क्रमांक एक हा बंद करण्यात आला आहे. पण या निर्णयाला आता प्रवाशांकडूनच विरोध केला जातोय. बदलापूरकरांचा जो रोजचा प्रवास आहे आणि त्यासाठी त्यांना उपयोगी पडणारा platform क्रमांक एक हा बंद केला जावा की नाही याबद्दल तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि राज्यातील महत्त्वपूर्ण घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत राहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.